मित्रांनो त्या काळामध्ये जेवढे जे अपराधी होते का सगळे काही आता इथं राजापत जायचे, अकबर राजा. आणि इथं जे ना इथं हे जे दरवाजा दिसतोय का त्या दरवाजाच्या आतमध्ये कैद करून ठेवले जायचे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. हे बघा शकता आमचे स्वप्नील सर आता झोपेतून उठलेले आहेत आणि आता इथं
आमचे बुट बघा, बुट.
मित्रांनो बुटावाळे नाही राव, काल रात्री धुतलेले आहेत, अजून ओरले तर घालायचं काय. तर मित्रांनो आता Delhi मधली सकाळ तुम्हाला सर्वांना सगळ्या गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आम्ही सध्या तुम्हाला तर माहिती आहे, लास्ट ब्लॉग जर तुम्ही पाहिला असेल तर आम्ही Delhi मध्ये सध्या. आणि ठीक आहे, तर आज काय होतं बघूयात मित्रांनो. आता सकाळ झाली, 12 वाजले, सकाळ काय झाली, दुपार झाली. आम्ही दुपार उठलो कारण रात्री उशिरा झोपलो, एडिटिंगला वेळ लागला, तुम्हाला तर माहितीच आहे. रात्र कालचा ब्लॉग जर तुम्ही पाहिला नसेल तर कृपया करून जा आणि पहा मित्रांनो, खूप छान बनवलेला आहे आपण. आणि रताळ्यांनो आज बघूयात Delhi मध्ये काय होतंय, तुम्हाला काहीतरी नवीन दाखवण्याचा प्लॅन करतो आम्ही. आज काय घेतलं आपण, काय घेतलं आज घेणार काय आपण आज?
लोटस टेम्पल, लाल किल्ला, अजून चोर बाजार, अजून भरपूर असे ठिकाण आहेत.
ठीक आहे, तर बघू मित्रांनो, कारण काय होतंय आज चोर बाजारात कशामुळे जायचं माहिती आहे आम्हाला, एखादी वस्तू जर भेटली कमी बजेटमध्ये त्यासाठी जायचं आहे आम्हाला. तर ठीक आहे, बघू काय होतंय काय नाही. आता उठलो जस्ट आम्ही, तर आता गार पण लय लागत राहू इथं, मोकार गार लागत आहे.
हो ऐका ना, चला.
तर ठीक आहे मित्रांनो, चला बघूयात काय होतंय काय नाही. तर व्हिडिओमध्ये आजचा ब्लॉग कसा होतोय तुम्हाला नक्की कळून जाईल. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब तर करा रताळ्यांनो, पण लाईक करीत जा रताळ्यांनो आणि बेल आयकॉन ऑन करीत जा, की मी जे व्हिडिओ बनवतो ना तुम्हाला नोटिफिकेशन पडत जाईल, यूट्यूब चॅनलला नोटिफिकेशन येत जाईल तुम्हाला. तर मित्रांनो आता मी सध्या रूमच्या बाहेर आलो आहे. बघा हे रूम इथं, आणि थोडंसं बाहेर आल्यानंतर थोडीशी इथं हवा आली, थोडीशी बाहेरचं ऊन आलं आहे. खिडकीमधून खाली बघा, खालचा नजारा बघा फक्त तुम्ही. इथून खाली गल्ली बघा, म्हणजे मार्केट यार्ड आहे सगळं खाली. तर हां, तर ठीक आहे, तर पाहूत काय होतं काय नाही, लवकरात लवकर तुम्हाला सांगतो. आता आम्ही जाणार आहे एका ठिकाणी, म्हणजे चोर बाजारापाशी जाणार आहे, परत अजून किल्ल्यापाशी, लाल किल्ला म्हणतात ना इकडे Delhi मधला, तर ते पण पाहणार आहे. तर व्हिडिओमध्ये राहा आणि तुम्हाला पण काय काय पाहायला भेटते ते पहा. तर ठीक आहे, आता थोड्याच वेळाने मी निघणार आहे मित्रांनो. तुम्ही अजून जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर, सबस्क्राईब सगळं करीत जा मित्रांनो. कारण काय होतं, तुम्ही जे सबस्क्राईब आणि ते लाईक जे करता ना, तर त्याचा फायदा मला असा आहे की आपले जे चॅनल आहे ना ते चॅनल ग्रो होत चालतं आहे आणि तुम्हाला नवीन नवीन ठिकाण पाहण्यास भेटते. बाकी काही नाही, जास्त काही नाही त्याचं, तुमचं काही जात पण नाही त्याच्यामध्ये, लाईक केलं नाही त्यांनी, फक्त तुम्हाला जास्त हे भेटेन, तुम्हाला व्हिडिओ पाहण्यास भेटते सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, <laughs> करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आलो होतो मित्रांनो बाहेर आता आम्ही, चप्पल नाश्ता करून चला चला. हां चप्पल घ्या ना मग. निघल्याच झाले भुनभुन चालू, बाहेर निघले. हे बघा तिकडं जे ना तिकडं बाकी हे हो राहिलं, निघलं का बाहेर लगेच भुनभुन. चष्मा घातला कोणाच तरी नजर लागली माझ्या चष्म्याला आणि आबाग चष्मा मोडला, दाणेच निघून आले चष्म्याची. काय करावं काय नाही, काही घ्यावं का नाही.
हवा किती गर्दी बाबा Delhi मध्ये, काय करावं. घोड्यांच्या मधून मी आलोय, मा नाद कोणी केला पण नाही, करणार पण नाही भाई. बाया बघा ट्रॉफिक आयला काय इथं गेलं, इकडं जामच झालं बा डायरेक्ट.
गरीब हो.
गरीब होतो. Delhi च्या लोकांना काय माहित नाही काय हे कॅमेरा काय असतो, नाही तर माझ्याकडे तोंडाकडे बघू राहिले. क्रॉस करायचे आपल्याला पटरी. चलो बसलो मित्रांनो एका रिक्षामध्ये आम्ही सध्या. आणि हे बघा चाललो बाबा इकडं.
लय घाण आहे भाई इकडं.
तर आता लाल किल्ल्याला चाललो आपण, लाल किल्ल्याला चाललो ना आपण, तर लाल किल्ल्याला साठी चाललो मित्रांनो. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये राहा आणि तुम्हाला पाहायला भेटणार आहे थोड्याच वेळाने. तर हा चला
लाल किला दर्यागड.
मित्रांनो, आपले हे जर रिक्षा जर आपल्याकडे जर असते का, लोकांनी ते गोण्या भरूनच नाही असते खताचे.
आओ भाई, लाल किला दर्यागड, लाल किला दर्यागड.
हा बघा इकडे बघा, अहो का असं आता ही रिक्षा आपल्याकडे असते बरं का, पण हा बघा ही रिक्षा बघा अशी पुढे तुम्हाला दाखवतो अजून बरं का. तर असा विषय आहे. अशा ठिकाणी आलो जिथं सगळ्यांच्या चपलाचा बाजार बघा स्टॉक. हे बघा किती कितना
300।
कोई भी
इसमें कोई भी ले लो, 300, वो 400।
बघा 300 किंवा 400 रुपयालाच फक्त आहे. केवढला कितने को भाई, कितने को भाई?
300 का भाई ये, 400 का वो।
ओ वाला 400 का का? कोणतं पण घ्या 300 किंवा 400 रुपये. मला भारी राहू.
बढ़िया सारे हैवी क्वालिटी, हैवी माल।
हे माझ्याकडचे जे बुट आहेत ना मित्रांनो, पारची आहे इथं हे, आणि केवढ्याचे आहेत माहिती आहे का? केवढ्याचे 1000 रुपयाचे आहेत. आणि इथं जे ना इथं डायरेक्ट पुमा फिमा सगळ्या ब्रँडचे ना डायरेक्ट फक्त 300 आणि 400 रुपयाला आहे. बा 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 अवघडच काम आहे. नुसतं एकूण गोणे भरून घेऊन जायचं आणि तिकडे घेऊन जायचं, घेऊन म्हणजे तिकडे घेऊन यायचं, तिथं तिथं नेऊन विकायचं, एवढंच काम आहे. खतरनाक बुट आहेत, खतरनाक. 300 आणि 400 रुपयाला बुटाड आहेत भाव. हे बुटाडाचे 300 आणि 400 रुपयाला आहे. कायच करावं एवढा माल जे आहे ना सगळा जर किती विकत घेऊन जर तिकडे नेऊन केला का तो माणूस करोडपतीच. ठीक आहे, बघू दादा. सध्या आपल्याला नाही देणार, एक सुद्धा बूट पसंत नाही आलेला, आणि जो पसंत येईल ना ते घेणार आहेत आपण. एवढे सगळे बुटं बघून जे ना मन मन मा पिघळून जातं. मध्ये आलो मित्रांनो आम्ही, जिथं सगळ्याच गोष्टी जे ना सगळ्याच गोष्टी एवढ्या स्वस्त आहेत, सगळ्याच घड्याळ भेड्याळ एवढं स्वस्त, सगळं स्वस्त आहे. अशा मार्केटमध्ये आलो आहे तिथं सगळं स्वस्त आहे. तुम्हाला पुढं दाखवतो मी.
इथं कशापासून तर कशापर्यंत स्वस्त आहे सगळं, हे दाखवायचं आहे मला तुम्हाला. आपल्याला जे आहे ना गोप्रोची जर बॅटरी भेटली ना तर लय चांगलं होईल. गोप्रोची बॅटरी पण घेणं गरजेचं आहे आपल्याला. इथं कॅमेरे पण असले, कॅमेरा कोणता आहे हो? गोप्रो काय हो, 4K camera.
काहीच दिसणार नाही त्याच्यात,
एकदा गेला का खराब झाला इलेक्ट्रॉनिक वस्तूचं काय खरं आहे.
काहीच नाही.
पण बुटं मस्त त्या बुटं तर एकदम कडक आहे.
कुठं बघा ना कसे.
ते नको गॉगल घेतला ना मा गॉगल फोटो तू मागून बघू आपण जमलं घेऊ नाही का नाही. मला पण मस्त मार्केटला स्वस्त आहे, काय असू नसू. तिथं ते चपले दुकान आहे, तिकडे आला तुम्ही. मित्रांनो मी ही घड्याळ घेतली बघा, वडिलासाठी घेतलेली आहे. त्यांना लागती, मला नाही घेतली कारण मला घड्याळ यूज करता येत नाही एका हाताने. तर 100 रुपयालाच आहे आणि एवढं भारी भारी घड्याळ 100 रुपयालाच मित्रांनो. बघा हे बघा एवढं भारी भारी घड्याळ 100 रुपयाला आहे, त्याच्यामुळे मी म्हणलं आता चान्स नको सोडायचा. आपले मित्रांनो घड्याळ फायनल. आता चप्पल घेतली का तुम्ही? भाई देखो भाई, ओ बोल रहे इधर भी दिखा था, रुको.
हाय,
नाही भाई, दिखाओ मतलब लेना थोडी होता है. एवढ्या मोठ्या बाजारातून मी फक्त घडी घेतली मित्रांनो, कारण मला गरज नव्हती सध्या. बघू आपण पाठीमागे येणार आहेत परत मागे, बघू जमलं तर घेऊ. तर आता तुम्हाला मी लाल किल्लाचं सगळं काही सीन दाखवणार आहे. तर आम्ही तिकडे चाललोय सध्या. आणि हे बघा आता तिकडं त्या साईडला तिकडं दिसत असेल तुम्हाला, तसे त्या साईडला लाल किल्ला आहे बघा त्या साईडला. आणि आता तिकडेच चालवतो आम्ही.
ले लो जी, जो पसंद करना कौन सा कलर ये दो, जो कलर पसंद है वो ले लो।
घेतलं का?
ये चौकी दो, चौकी दो, चौकी दो, चौकी दो, चौकी दो।
ट्रॅफिकमध्ये जर गुतलं ना बाहेर ना गुत्ता भाऊ एकदा.
यहाँ से 502 नंबर पकड़ो सीधा
बोल ना, ये वाला ले लो.
गॉगल कितने का है भाई?
50 रुपए का.
50.
माँ मुझे इतना काला क्यों बनाया माँ?
बघा लाल किल्ला बघा मित्रांनो, पब्लिक बघा पब्लिक
गरीब हो.
देखो, गरीब गरीब लोक देखो मित्रांनो लाल किल्ला.
लय खतरनाक मेकअप केला ना.
मित्रांनो खाली खाली बघ काय खाली हा. खाली दाखवतो तुम्हाला काय यार. खाली तर हे ग्राउंड आहे, ग्रास ग्रास काय भारी राव लाल किल्ला. कोणी बनलाय हो लाल किल्ला
महात्मा गांधीजी.
मित्रांनो? हे बघा तिथून प्रवेशद्वार दिसू राहिलं. आता इकून जावं लागत आहे पलीकडून, इथून तिकीट घ्यायचं आणि इकून त्या तिकून इकडं इकडे यायचं, इथून आतमध्ये जायचं आणि आतमधला नजारा बघायचा.
छान वातावरण इकडं आणि लय खतरनाक सीन आहे. खूप लोक आहेत सध्या आणि फॉरेनर पण आहेत, आपल्या देशातले पण आहेत, सगळ्या देशातले लोक तिथं. चला बघू. तुम्ही ज्यावेळेस इथं लाल किल्ल्यावर येताना तर इथं 50 रुपये तिकीट आहे विदाऊट म्युझियम. तर तिकीट घ्या रे बघा इथं. तर तिकीट काढावं लागतं आणि तिकीट काढल्यानंतरच जावं जाता येतं आतमध्ये, बिना तिकीटचं जाता येत नाही, कारण इथं आल्यानंतर तिकीट कंपल्सरी. काय 50 रुपये तिकीट आहे पर पर्सन.
सब लांडे पे सब.
हमको देख के हंस रहे क्या वो? हमको देख के, अरे हमको देख के सारा जमाना हंसता है, आप भी हंस लो.
गरीब हो.
1 रुपयाचं तिकीट काढल्यानंतर आम्ही आलो तिथं आणि एक त्या साईडला होतो मी आधी, आता इकडे आलोय. आणि हे बघू शकता नजारा, लाल किल्ल्याचा नजारा बघू शकता मित्रांनो तुम्ही. खूप छान असा किल्ला आहे आणि पूर्णपणे नजारा बघा ना किल्ल्याचा बघता तुम्ही. तर आपण आता थोड्या वेळाने आतमध्ये जाणार आहे, आत एंटर करणार आहेत आपण. आणि आतमध्ये एंटर केल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो पुढचा सीन. तर हां, तोपर्यंत राहा व्हिडिओमध्ये. तर चला, वातावरण वर तर आर्मीवाले, तर आर्मीवाले वरूनच इशारा करू राहिले, काही वाटला प्रॉब्लेम बिब्लेम तर मग लगेच ते ॲक्शन घेतात. सगळी सोय आहे, सगळी सिक्युरिटी, सगळी गोष्टी तिथं. तो
तर तोप बीप ठेवलेले, हे तोप आपण गिफ्ट मध्ये दिले होते लाल किल्ला बनवताना.
जास्त जास्त वळवळ जर केलं ना तर डायरेक्ट तोप तोप निवडीन भाऊ, तोफ ते उडा देंगे तोफ ते. ठीक आहे, चला आतमध्ये जाऊयात. अजून तुम्हाला लय मोठं दाखवायचं आहे. आपल्या हातात कॅमेरा आहे, त्याच्यामुळे बरेच जण नुसते विचार करू राहिले की काय करतोय. काय हे लय चाळे करू राहिले, जास्त चाळे एका चाळे मागात पण नाही.
गरीब हो, देख रहे हो.
देख सकते हो दोस्तों लाल किला. अरे बाप, तिकडे काय? अरे यार, हे केवढं मोठं आहे काय? ऊपर देखो भाई,
दूर है.
कलर मारलेला काय लाल लाल निसता. आला लय भारी, लय भारी वातावरण राहू सगळं. बघा ना तुम्ही. तुम्हाला मी गोल नजारा घुमून दाखवतो. हा गोल. आता इथं पॉईंटला थांबतो. बघा इकडे बघा, असं बरं का. आता बघा, पाहिलं का? चाललोय मित्रांनो, निघालो आम्ही आता आतमध्ये चाललो. बघू आतमध्ये काय आहे, काय नाही. फोटो खींचना मना है, इधर लिखा है. सुबह सारे सब लोग वीडियो बना रहे भाई. आता आम्ही आतमध्ये आलो मित्रांनो. इथं बघा, आतमध्ये आल्यानंतर असा नजारा इथं. मी आता शिकल्या वेळानंतर ग्राउंड पाहिलं बघ Delhi मध्ये, ते पण बऱ्याच वेळानंतर पाहिलंय. आता इकडे कोणता किल्ला आहे हो? मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर जे ना आम्ही आता इथं आलो होतो Delhi गेटला.
याला लाल किल्ल्याला, सॉरी. आणि आपले मराठी माणसं भेटलेत बऱ्याच वेळानंतर हवा. आणि कोणत्या गावचे सर तुम्ही?
आम्ही पुणे.
पुण्याचे आहेत सगळे. आणि छान वाटलं सगळ्यांना भेटून. त्याने अचानक हाक मारली आणि आवाज मराठीमधून आल्यानंतर मी लगेच पाहिलं. तर ठीक आहे, चला, छान वाटलं भेटून. ओके. इथं काचामध्ये काहीतरी लावलेलं आहे राव, आम्हाला अजून माहित नाही काय ती. हे बघा इथं पण, इकडं पण, पण हाय काय ते माहित नाही. चिमणी काही. नंतर आत्ताशी सूर्य चमकलाय आणि ऊन पडलंय आत्ताशी आमच्या डोळ्यावर, आमच्यावर.
नेत्राला आराम भेटलाय.
नेत्रला आराम भेटला आताशी. बरं झालं भाऊ, इकडे ग्राउंड भेटलं, स्वच्छ वातावरण भेटलं, प्रदूषण कमी आहे, तेवढं तरी बरं आहे. नाही तर Delhi मध्ये आतमध्ये गेलं ना, मा बा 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 लयच बेकार घाण आहे भाऊ आतमध्ये, भयानक घाण आहे. हॉल टाईपमध्ये काहीतरी बनवलेलं आहे, हॉल असं हॉल आहे सारखा नाही का, मंडप आहे घेऊ.
ये मंडप है, मंडप ये जो है ना, इसकी जानकारी मैं दे देता हूँ.
हाँ
ये जो है ये मुगल के टाइम का बना हुआ मंडप है.
हाँ, इधर
जब शाहजहाँ मतलब यहाँ पे मतलब उन लोगों का दरबार बैठता था ना, तो जितने भी लोग आते थे वहाँ पे शाहजहाँ जी का दरबार बैठता था.
आगे चलो, आगे चलो. गाइड गाइड है, हमको गाइड मिला है, देख सकते हैं दोस्तों. अब बताओ भाई,
अभी ये जो पूरा देख रहे हो ये है शाहजहाँ जी का दरबार. यहाँ पे ना दरबार बैठता था, जब महाराज वहाँ पे बैठते थे तो जितने भी जनता है, जनता पूरा यहाँ पे महाराज जी बैठे थे और यहाँ पे दरबार बैठता था. जितने भी कंप्लीट
इधर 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 महाराज. अच्छा आहे ते. मित्रांनो, तुमचे पिक्चर पाहायला का तुम्ही अकबरचा नाही का ते ऋतिक रोशनचा, ऋतिक रोशनचा पिक्चर पाहायला का तुम्ही?
राइट.
त्याच्यामध्ये बघा, त्याच्यामध्ये ऋतिक रोशन कसा समोर बसतो वर आणि खाली प्रजा बसती, तसंच राजा जे अकबर राजा इथं बसत होते. आणि इथून जे ना सगळ्या लोकांना इथं खाली प्रजांना ते सगळे त्यांचे ते सगळे चला जायची प्रोसेस. तर ठीक आहे, खूप छान, एकदम मस्त आहे एकदम. दाखवतो तुम्हाला अजून काहीतरी. मित्रांनो, त्या काळामध्ये जेवढे जे अपराधी होते का सगळे काही आता इथं राजा बस जायचे अकबर राजा. आणि इथं जे ना इथं हे जे दरवाजा दिसतोय का, त्या दरवाजाच्या आतमध्ये कैद करून ठेवले जायचे. आतमध्ये जे ना आतमध्ये कारागृहासारखं टाईपमध्ये इकडं हे खूप खतरनाक विषय होता त्या आम्हाला. आता काही नाही राहिलं, आता कोणी येडे चाळे करायला लागले, तेव्हा येडे चाळे जमत नव्हते जास्त. आता म्हणलं थोडंसं पडाव, कारण इथं जे नावा पूर्ण ग्राउंडचा इलाका आहे पूर्ण. आणि इथं असं मस्त झोपा वाटतं बघ, ठाय एकदा झोपलं का टेन्शन नाही, अशी भारी झोप आहे तिथं. बघा मित्रांनो, काय चोर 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 चोर, पकडो पकडो.
काय आतमध्ये सगळ्याला बघायचे पडलंय आणि कोणालाच कळणार आतमध्ये काय. कितीतरी अशा जागा आहेत त्या आम्हाला माहीत नाहीत, पण आम्ही बघत होतो नुसते. हा बघा आता, आता याच्यामध्ये काय असतं काय माहिती, सगळी माहिती आम्हाला परिपूर्ण माहिती नाही इथं. पण इसको भाई, भाई को आहे माहिती, भाई माहिती बता, कुछ भी मत बता.
हा, हे जे आहे ते कारागृह आहे. नाही नाही, मला माहिती आहे.
हा सांगा.
हे जे आहे ते कारागृह आहे.
हां
कारागृह इथं काय व्हायचं, जे म्हणजे आता समजा एखादा दरबारी आला, दरबारी मागच्या ह्याच्यामध्ये कसं युद्धाच्या ह्याच्या टायमिंगला ते दरबारी यायचं नाही का, ते ताम्रपत्र घेऊन यायचं हे ते, मग त्या दरबारीसाठी हे रस्ता आहे.
हां
हे जे रस्ता आहे ते असे खालून भुयार आहेत. आता हिथला जे दोर आहे ते त्या साईडला निघतंय.
हां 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 डायरेक्ट आतमधून ना. चांगलं आहे राव. इथं पण एक हॉल आहे मित्रांनो अलीकडंच, त्या साईडलाच जिथं आपण पाहिला तिकडे शूट घेतला होता पलीकडं, त्या साईडला अलीकडे इकडे एक हॉल आहे, तो पण त्या टाईपमध्येच आहे. इथं एक नवीन नजारा आहे, प्रसन्न वातावरण राव इकडं खरंच. नक्की या मित्रांनो तुम्ही पण, जर येणं झालं तर खूप छान वातावरण आहे आणि खूप पाहण्यासारखं आहे. आता आम्ही परत इकडं ह्या साईडला आलो जिकडं की परत ग्राउंड आहे, म्हणजे आम्ही परत त्या ह्याच्या पाठीमागं आम्ही होतो मग आता इकडं आलो त्या साईडला. तर बघा, अरे बाप मित्रांनो, ते ढगबा कशीच राहिली. आपल्या गोप्रोची चार्जिंग संपल्यामुळे आपल्याला सध्या आयफोनने शूट करावं लागलेलं आहे, पण आयफोनचं शूट काय कमी नाही, सगळ्यात क्लास शूट आहे. काय मस्त वातावरण आहे मित्रांनो, हा क्लास एकदम एकदम मस्त वातावरण आहे, काही वाचूनच. मित्रांनो आम्ही आता ह्या साईडला आलो होतो आणि तिकडं त्या साईडला होतो आम्ही आतापर्यंत. आणि इथे हे बघा हॉटेल आहे असं वाटू राहिलं मला इकडे. क्या आहे बाई ये. तर चला, गोप्रोची चार्जिंग संपली राव नाही जास्त. तर मित्रांनो आता इथं हॉटेल एक लागलंय, काहीतरी खावतो आम्ही दादा, कुछ तो खाते भाई कैफेटेरिया में. देखो भाई कितने बंदे इधर, बहुत सारे बंदे भाई इधर. मित्रांनो आम्ही चहा वगैरे घेतला इथं आता आणि आता निघालेलो आम्ही परत त्या साईडला. तर आता बाहेर जायचं वाट बघू राहिलो.
Where your channel bro? Which is your channel?
Russian.
तर आता आम्ही परत त्याच ठिकाणी आलो की ज्या ठिकाणी आम्ही इथून गेलो होतो मागाशी.
Exit करणार होतो.
तर हे बघा, गार लागत आहे रे भाऊ, लय बेकार गार लागत आहे आता, लय बेकार गार लागायला लागलं मित्रांनो. मित्रांनो आम्ही तिथं आलो परत जिथं आम्ही पाहिलं होतं हे बघा. तर हा, तर आता जायचंय, आता 6 वाजत आलेत, फार गार लागायला लागले. आता रूमवर जाऊयात, सांगतो तुम्हाला अपडेट काही मध्ये आलं तर व्हिडिओमध्ये राहा अजून पण स्किप नका करू व्हिडिओ. तर हा मित्रांनो, तो लाल किल्ला आहे, आम्ही आता तिकडे जाऊन आलो. कसं वाटलं? तर ठीक आहे चला, तर आता निघालेलो आहेत आम्ही. मित्रांनो आता आम्ही सध्या चोर बाजारामध्ये आलो. तुम्हाला म्हणलं होतं मी मग मगाशी सकाळीच म्हणलं तुम्हाला मी चोर बाजारात नेतो, पण इथं जे आहे ना जास्त व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी जास्त काढू शकत नाही आहे. तुम्हाला दाखवू शकतो थोडंफार इकडे तिकडे दाखवू शकतो, पण जास्त काही दाखवू शकत नाही. तर मित्रांनो आम्ही आता सध्या कापडा बाजारामध्ये होतो, तिकडे तिथं जास्त शूट करता आलं नाही, तर इथं आलो आम्ही आता. ठीक आहे, तर आता इथं बसलो थोडा वेळ, म्हणलं बसावं इथं बसायला होतं थोडंसं. आणि आता बघू कुठं जायचं, कुठं नाही, रूमवरच जावं लागेल थोड्या वेळाने. बघू काय तुम्हाला दाखवण्यासारखं आलं मध्ये तर काहीतरी. बघा मित्रांनो आता आम्ही सध्या मार्केट यार्डमध्ये इथं सकाळ धरून आम्ही नुसतं मार्केट यार्डमध्ये जे, पण मी घेतलं काहीच नाही आतापर्यंत. काहीतरी घ्यावं वाटतंय बरं का, पण आता घ्यावं तरी काय नाही का, असा विषय ना. ठीक आहे, फुल मार्केट यार्ड आहे, फुल काही घ्या. हा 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 हा, सौ में नौ जोडी, सौ में नौ जोडी. 9 जोडी म्हणजे काय माहिती आहे का, सॉक्स आहेत त्याच्यामध्ये, आणि एका बॉक्समध्ये जे आहे ना 3 सॉक्स आहेत, अशा 9 जोडी 100 रुपयात, म्हणजे आपल्या इकडे 100 रुपयाला एक सॉक्स आहे. हा, अवघड आहे मग. मित्रांनो इथं खाण्यासारखं तर काही नाही बरं का, पण आता म्हणलं फळं गावात, कारण हे जे आहे ना हे खाल्ल्यानंतर कमीत कमी काही वाटणार नाही. तर ठीक आहे, चाचा बैठ इधर.
मैं जामा मस्जिद जाने का.
गरम गरम दूध पिलं मित्रांनो आताच, हे बघा, कारण दूध जे ना, दूध पण शरीराला चांगलं असतं. इथं बाहेर खाणं सोपं नाही एवढं, काही दुसरं खाणं जमत नसतंय, चांगलं नसतंय थोडक्यात. तर आता दूध पिलं होतं. तर मित्रांनो फायनली आम्ही घरी चाललेलो आहे, सगळं पाहिलेलं आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता बघा रिक्षाने चाललो होतो आम्ही, आणि हे Delhi चा एवढा राडा आहे इथं मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, मरणाचं ट्रॉफिक आहे, मरणाचं इथं नेट चालत नाही. आम्हाला व्हिडिओ अपलोड करायचे म्हणलं का नेट पण चालत नाही, काय नुसतंच बाहेर आलं का बाहेर डोकं उठायचे काम इथं. तर आता चाललो होतो आम्ही रूमवरती. आता रूमवरती गेल्यानंतर तुम्हाला सांगतो अपडेट. आता आम्ही रूमवर आलेलो इथं, लई थकलो, जेवण वगैरे केलं आत्ताच, तुम्हाला मी दाखवता नाही आलं, कारण घेतलं आवरून सगळं पटापटा, म्हणलं काहीतरी दाखव, <laughs> दाखवायला काही नाही बरं का. पण मित्रांनो आता रूमवरती आलो होतो, बरं वाटायला लागलंय. हे बघा तुम्ही करो हमारे लाईट डालो, ओके.
तर ठीक आहे, चला हातपाय धुत होता. आता वाजलेले तर 10 वाजून म्हणजे 10:15 वाजले तर. आणि तोंडाला जे लावलंय ना ते काल जे लावलं तेच लावलं तोंडाला, जे ना धुळीने तोंड खराब होतं आणि बाहेर मी दिवसभर बाहेर असल्यामुळं. तर आता रूमवरती तुम्हाला माहिती आहे मी. तर हा व्हिडिओ विन करायचा आपल्याला. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आजचा कसा वाटला सांगा आणि लाईक करा आवडल्यानंतर आणि शेअर करा जास्तीत जास्त. आणि रताळ्यांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून काय होतंय सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पण भेटते. बेल आयकॉन ऑन करीत जा. भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. आपला उद्याचा ब्लॉग पण Delhi पासून स्टार्ट होणार आहे आणि कुठं जातोय कुठं नाही तुम्हाला नक्की कळून जाईल उद्या. तर ठीक आहे, व्हिडिओमध्ये राहा. तर चला भेटूया उद्या. Let's go, bye, good night.